अक्कलकुवा पंचायत समितीतील शासकीय निवासस्थानांचा बेकायदेशीर वापर व गैरहजर अधिकाऱ्यांविरोधात तात्काळ कारवाई होणेकरिता आज दिनांक 20/6/2025 रोजी एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती अक्कलकुवा यांना निवेदन देण्यात आले. अक्कलकुवा पंचायत समिती अंतर्गत शासकीय निवासस्थानांचा बेकायदेशीर आणि मनमानी स्वरूपात वापर सुरू असून काही निवडक कंत्राटी कर्मचाऱ्यांना कोणतीही वैधता, पात्रता नसताना शासकीय निवासस्थानाची दिली गेली आहेत. ही बाब शासनाच्या नियमांचे तसेच सेवाविषयक आचारसंहितेचे स्पष्ट उल्लंघन असून प्रशासनात भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देणारी आहे. अनेक पात्र व वरिष्ठ शासकीय अधिकारी निवासाच्या प्रतीक्षेत असताना गटविकास अधिकारी यांच्या संगनमताने काही विशिष्ट कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांना शासकीय सुविधा बहाल केल्या जात आहेत. हे अत्यंत गंभीर आणि लज्जास्पद आहे. यामुळे अनेक अधिकाऱ्यांचे मुख्यालयी वास्तव्य राहत नसून परिणामी आदिवासी भागातील नागरिकांना त्यांच्या अत्यावश्यक शासकीय सेवा मिळत नाही. त्यामुळे समाजात शासनाविषयी तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. याशिवाय अनेक अधिकारी विनाकारण मुख्यालयापासून दूर राहत असून त्यांच्या अनुपस्थितीला मूकसंमती देणारे कर्मचारी व वरिष्ठ अधिकारी व्यवस्थेच्या अधोगतीस कारणीभूत ठरत आहेत. त्या अनुषंगाने एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने आम्ही खालील मागण्या शासनापुढे सादर करत आहोत. नंबर 1, बेकायदेशीरपणे शासकीय निवासस्थाने मिळवून राहणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना तात्काळ त्या निवासस्थानामधून बेदखल करण्यात यावे. नंबर 2, सदर प्रकरणात दोषी असलेल्या पंचायत समिती अक्कलकुवा येथील अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांविरोधात तातडीने विभागीय चौकशी करून त्यांच्या विरुद्ध कठोर फौजदारी कारवाई करण्यात यावी. नंबर 3, खोट्या कारणास्तव मुख्यालय टाळणाऱ्या अधिकाऱ्यांची वैध कारणे मागवून त्यांना तात्काळ मुख्यालयी वास्तव्यास राहण्याचे आदेश देण्यात यावेत. नंबर 4, आजपर्यंत पात्र असूनही निवास न मिळालेल्या अधिकाऱ्यांना तातडीने शासकीय निवास उपलब्ध करून देण्यात यावे. सदर प्रकरणाची शासन स्तरावर गांभीर्याने दखल घेऊन येणाऱ्या 7 दिवसाच्या आत संबंधित व्यक्ती व अधिकारी यांच्यावर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. अन्यथा एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने पंचायत समिती अक्कलकुवा समोर तीव्र आंदोलन छेडले जाईल आणि त्याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी संघटनेचे प्रदेश प्रवक्ता ॲडव्होकेट गणपत पाडवी, तळोदा तालुका अध्यक्ष दिनेश पाडवी, सामाजिक कार्यकर्ता रणछोड वळवी, विश्वनाथ वसावे आदी उपस्थित होते. News network, Shahada.
Eklavya आदिवासी युवा संघटनेच्या वतीने आज गट विकास अधिकारी अक्कलकुवा यांना निवेदन देण्यात आले होते. अक्कलकुवा पंचायत समिती बेकायदेशीर निवासस्थानामध्ये गैरव्यवहार झालेला आहे, त्याची चौकशी करण्यात यावी यासाठी निवेदन देण्यात आले.